तळोदा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूकपूर्वी प्रभागनिहाय रचना आज जाहीर करण्यात आली असून एकूण 10 प्रभागात 21 नगरसेवक निवडले जाणार आहेत. येणाऱ्या 2 दिवसात कोणत्या प्रभागात हरकती कोण घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रभाग 2 आणि 3 मध्ये प्रत्येकी एक नगरसेवक वाढणार असून मागील काही काळापासून प्रभाग रचनेचं काम पालिकेनं हाती घेतलं होतं. मुख्याधिकारी विक्रम जगदाळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग रचना पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पूर्ण केली असून यामध्ये प्रभाग क्रमांक 1 कॉलेज रोड पश्चिमेकडील बाग, अमराई फळी, करंजवाडा, धनकावाडा, भरवाड वस्ती, कल्पना टॉकीज रोड, रामगड पोलीस वसाहत, धनीशंकर नगर, ITI परिसर आणि नेम सुशील नगर या प्रभागात 2 नगरसेवक असणार आहेत. प्रभागाची लोकसंख्या एकूण 3109 असणार आहे. प्रभाग क्रमांक 2 कॉलेज रोडच्या पूर्वेकडील भाग, वसंतनगर, खटाई मातानगर, रमणनगर, बद्री कॉलनी, विक्रमनगर, सरलानगर, काशीनाथ नगर, बडादादा नगर, दत्त कॉलनी, गुरुकृपा कॉलनी, मालकवाडा, तहसील कार्यालय परिसर, सोनराज नगर, गंगाईनगर, मिशन हायस्कूल परिसर या ठिकाणची लोकसंख्या ही 3941 इतकी आहे. प्रभाग क्रमांक 3 मधील शहादा रोडवरील उत्तर आणि दक्षिणेकडील भाग, विक्रमनगर, बडादादा नगर, शिवराम नगर, हरकलाल नगर, विमल नगर, रामकृष्ण नगर, प्रल्हाद नगर, प्रताप नगर, श्रेयस नगर, गोपाल नगर, मीरा colony, Sharma Nagar, forest area, Rajkumar Nagar, Mithai Nagar, Bhagwan Sitaram Nagar, Damodar Nagar, Shankar Nagar, Ravi Hans Nagar, Sushila Parvati Nagar, Ashapuri माता मंदिर परिसर एकूण लोकसंख्या ही 2364 इतकी आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये बस स्थानक परिसर, कोहली हट्टी, खाजा नाईक चौक, आशिष नगर, इलाई चौक, भोई गल्ली, संगम टेकडी परिसर, मरीमाता मंदिर परिसर, मस्जिद परिसर, चांभारहट्टी, खानदेशी गल्ली परिसर नगरसेवक संख्या 2 असणार आहे. प्रभाग क्रमांक 5 मेन रोड, स्मारक चौक परिसर, फिरणे हत्ती, सोनारवाडा, भुई गल्ली, जैनवाडी परिसर, पोस्ट गल्ली, जोहरी गल्ली, बागवान गल्ली, मस्जिद परिसर एकूण लोकसंख्या ही 2892 आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये प्रधान हट्टी, आंबेडकर चौक, मोठा माळीवाडा परिसर, मारुती गल्ली, न्हावी गल्ली, वृंदावनवाली परिसर एकूण लोकसंख्या 2746. प्रभाग क्रमांक 7 मध्ये मोठा माळीवाडा परिसर, कालिकादेवी गल्ली परिसर, ठाणेदार गल्ली, गरबडदेवी, शनी गल्ली, वाणी गल्ली, ब्राह्मण गल्ली एकूण लोकसंख्या ही 2490. प्रभाग क्रमांक 8 मराठा चौक परिसर, DB हट्टी, पाडवी हट्टी, गंजी मागील भाग लोकसंख्या 3019. प्रभाग क्रमांक 9 शनी गल्ली, बारगड गडी परिसरामध्ये काकासाहेब गल्ली रोड परिसर, खानदेशी गल्ली परिसर एकूण लोकसंख्या 2777. प्रभाग क्रमांक 10 मध्ये टेंभारहट्टी, अंबादास नगर, नीमहट्टी, शेतकरी हायस्कूल एरिया, बारली हट्टी, विद्यानगरी कोर्ट एरिया, भिकाभाऊ नगर परिषद, उपजिल्हा रुग्णालय परिसर या ठिकाणची लोकसंख्या ही 2796 आहे. प्रभाग 2 आणि 3 मध्ये प्रत्येकी एक एक सदस्य वाढलाय. मागील काळातील शहरातील वाढलेली व्याप्ती, हद्दवाढ आणि वाढलेली लोकसंख्या पाहता आता सभागृहात 2 नगरसेवक वाढणार असून एक मराठा लाख मराठा या प्रभाग रचनेमध्ये प्रभाग क्रमांक 2 आणि 3 यातील 3-3 सदस्य निवडून येणार आहेत.
नमस्कार. आज राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार तळोद्या नगरपालिकेचं प्रभागाचं प्रारूप प्रसिद्ध करण्यात आलं. हे प्रारूप बघितलं असता एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की ही प्रभाग रचना काही लोकांच्या सोयीसाठी बनवण्यात आलेली आहे. याचं सर्वात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील ज्या पण नगरपालिका असतील त्या नगरपालिकेमध्ये जे प्रभाग असतात त्या प्रभागाच्या शेवटच्या प्रभागामध्ये हे 3 नगरसेवक त्या ठिकाणी उभे राहत असतात. परंतु तळोद्या नगरपालिकेची प्रभाग रचना आपण बघितल्यास आपल्याला प्रकर्षाने जाणवेल की प्रभाग क्रमांक 2 हा मधून 3 नगरसेवक निवडून येतील या पद्धतीचा त्यांनी प्रभाग बनवला आहे. असो, या गोष्टीची आम्ही फिकर करत नाही. शिवसैनिक हे लढणारे असतात, रडणारे नसतात. हा जो जसा बी प्रभाग बनवलेला असेल या सर्व प्रभागाचा प्रारूप बघून आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी एकत्र बसून विचारविनिमय करू. आम्हाला कोणत्या जागा लढवायच्या आहेत या संदर्भाची माहिती आमचे जे जिल्ह्याचे नेते आहेत त्यांना सांगू आणि त्यांच्या सूचनेनुसार ते जसे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही तळोदा नगरपालिकेची नगरपालिका आहे संपूर्ण ताकदीने लढूत आणि जिंकूत सुद्धा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.